यानंतर घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. पाहूयात 100 Headlines. राज्यातल्या सहा महापालिकांच्या प्रभाग रचनेचं प्रारूप आज प्रसिद्ध होणार. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, संभाजीनगर या महापालिकांचं प्रारूप आज जाहीर होणार. NDAच्या उमेदवाराला उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंची Shiv Sena आणि राष्ट्रवादी समर्थन देणार नाही. खासदार संजय राऊतांकडून स्पष्ट. भाजपला मतफुटीची भीती का वाटतेय, राऊतांचा सवाल. CP Radhakrishnan हे भारताचे पहिले नागरिक आहेत, त्यामुळे त्यांना पाठिंबा द्यायला हवा. भाजप माध्यम प्रमुख नवनाथ बन यांची प्रतिक्रिया. मात्र राजकारणामध्ये सौजन्य दाखवावं लागतं, ते राऊतांमध्ये नाही, बन यांची टीका. येत्या काळामध्ये भाजप एक नंबरचा पक्ष राहील, वनमंत्री गणेश नाईकांचं मोठं वक्तव्य. ठाणे, नवी मुंबई, डोंबिवली, पालघर, उल्हासनगरची जिल्हा परिषद आमच्याकडेच राहील, वनमंत्री गणेश नाईक यांचा विश्वास. काँग्रेसची राजकीय पक्ष म्हणून मान्यता रद्द करा, जनहित याचिकेद्वारे सुप्रीम कोर्टाकडे मागणी. राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगेंची चौकशी करण्याचीही मागणी. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणाच्या चौकशीसाठी अखेर sit स्थापन. संभाजीनगर उच्च न्यायालयाने sit स्थापन करण्याचे आदेश दिलेत. ST कर्मचाऱ्यांनाही ऑगस्टचा पगार याच महिन्यात मिळण्याची शक्यता. पगाराची फाईल आजच वित्त मंत्रालयाकडे पाठवण्याचे निर्देश. बीडमध्ये जिल्हा परिषदेच्या महिला कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आल्यानंतर यातील आणखीन एक विशेष बाब समोर आली आहे. जिल्हा परिषदेच्या 17 पुरुष कर्मचाऱ्यांनी सुद्धा याचा लाभ घेतल्याचं समोर आलंय. सरकारी अधिकाऱ्यांच्या परदेश दौऱ्यावरती आता सरकारचं नियंत्रण असेल. परदेश दौऱ्याचा राज्य सरकारला नेमका काय उपयोग होणार याचा तपशील द्यावा लागेल. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात युती झाली, मात्र बेस्टच्या निवडणुकीमध्ये त्याची माती झाली. ठाकरे बंधूंच्या युतीवरती रामदास आठवले यांची त्यांच्या शैलीत टीका. मराठा आरक्षण प्रश्नावरती धाराशिवच्या दौऱ्यावरती असलेले मंत्री रामदास आठवलेंनी घेतली मराठा कार्यकर्त्यांची भेट. जरांगे पाटलांवरती मुंबईमध्ये येण्याची वेळ येऊ देऊ नका, मराठा कार्यकर्त्यांची रामदास आठवलेंकडे मागणी. मराठा ओबीसी वादाचं मूळ sharad pawar. sharad pawar यांच्या सांगण्यावरनं जरांगे नावाचं मूळ महाराष्ट्राच्या मानगुटीवरती बसलंय, laxman हाकेंचं वक्तव्य. तर महाराष्ट्रामध्ये ओबीसींची संघर्ष यात्रा निघणार, हाकेंची घोषणा. laxman hake जातीय तेढ निर्माण करू नये, अन्यथा त्यांची जीभ हासडली जाईल, जरांगेंचे समर्थक गंगाधर काळकुटेंचा इशारा. तर जो कोणी हाकेंची जीभ हासडेल त्याला लाख रुपये बक्षीस देऊ, काळकुटेंची घोषणा. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप मराठी मतांची मोट बांधणार, विविध स्पर्धांचं आयोजन करत मुंबईतल्या सार्वजनिक मंडळांना साथ घालणार. कोकणात जाणाऱ्यांसाठी 2 मोदी एक्सप्रेस आणि 500हून अधिक बसेसही सोडणार.
मुंबई महानगरपालिका निवडणूक व्यवस्थापन समितीचं अध्यक्षपद मिळाल्यानंतर मलिकांकडनं पक्ष बांधणीला सुरुवात. व्यवस्थापन समितीच्या पहिल्याच बैठकीमध्ये संघटना बांधणी आणि महापालिकेच्या मुद्द्यावर चर्चा. शालार्थ आयडी घोटाळ्याची राज्यव्यापी चौकशी करण्यासाठी SITला राज्य सरकारची परवानगी. नागपूरमध्ये दाखल गुन्ह्याचा तपास करणारी SIT आता राज्यभर शालार्थ आयडी घोटाळ्याची चौकशी करणार आहे. आता मंत्र्यांना पण मोकाट कुत्र्यांची भीती आहे का, असा प्रश्न उपस्थित झालाय. नागपूरच्या रविभवन परिसरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा, अर्थ राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी मागणी केली आहे. राज्यामध्ये नोकरदार महिलांच्या मुलांसाठी पाळणा योजना. पहिल्या टप्प्यामध्ये 345 केंद्रांद्वारे 6 महिने ते 6 वर्षांपर्यंतच्या मुलांना सुरक्षित देखभाल, पोषणयुक्त आहार आणि पूर्वशालेय शिक्षण दिलं जाईल. कबूतरखान्यांच्या ठिकाणी कबुतरांना नियंत्रित पद्धतीने खाद्य पुरवण्याबाबत मुंबई महापालिकेकडे 3 संस्थांचे अर्ज. Dadar Kabutarkhana trust board, Yasmin Bhansali and company, animal and birds rights activist या 3 संस्थांचे अर्ज आलेत. रोहित पवारांकडून चिमुकलीचा व्हिडिओ पोस्ट. पुढची पिढी भ्रष्टाचाराच्या विरोधात लढण्यासाठी तयार. मराठी शाळेतल्या चिमुकलीच्या भाषणाचा व्हिडिओ पोस्ट. पालघरमध्ये शिंदेंच्या सेनेला खिंडार. शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांचा भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश, तर भाजपने महायुतीत मिठाचा खडा टाकल्याची शिवसेनेची टीका. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीला धक्का. अनिल धानोरकर यांचा भाजपात प्रवेश. काँग्रेस खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या दिराचा भाजपत प्रवेश. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि हंसराज अहिरांच्या उपस्थितीमध्ये शेकडो कार्यकर्ते भाजपत दाखल. तुळजापुरामध्ये महाविकास आघाडीकडनं मतचोरीच्या विरोधामध्ये सरकारच्या निषेधामध्ये मशाल मोर्चा. ठाकरे सेनेचे आमदार प्रवीण स्वामी यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी. काल नाशिक ग्रामसभेत झालेल्या राड्या प्रकरणी सरपंच तसंच तंटामुक्ती अध्यक्षांसह 10 जणांना अटक. गावकीचं राजकारण आणि काही कामाच्या मुद्द्यांवरनं ग्रामसभेमध्ये 2 गटात झालेला वाद. नाशिकच्या नांदूर मध्यमेश्वर परिसरामध्ये चक्क कुत्र्यानेच बिबट्यावरती हल्ला केल्याचं समोर. कुत्र्याने बिबट्याला तोंडात पकडत 300 मीटर फरफटत नेला आणि त्यानंतर बिबट्याने धूम ठोकली. भटक्या कुत्र्यांबाबत 11 ऑगस्टच्या निकालाला सुप्रीम कोर्टाची स्थगिती. भटक्या कुत्र्यांना दिल्ली NCR बाहेर काढण्याच्या आदेशांना स्थगिती. कुत्र्यांचं निर्बीजीकरण करूनच सोडा, सुप्रीम कोर्टाचे आदेश. dream11 कडनं पैसे घेऊन कॉन्टेस्ट बंद. ऑनलाईन गेमिंगच्या विरोधातल्या कायद्यानंतर निर्णय. dream11 कडनं युजर्सना सूचना, युजर्स कधीही पैसे काढू शकणार आहेत. गेटवे एलिफंटा, गेटवे JNPA मोरा भाऊचा धक्का. करंजा रेवस या मार्गावरील मासेमारी पूर्ववत. खराब हवामानामुळे 3 नंबरचा बावटा लावण्यात आला होता.
जुन्या वाहनांचं पुन्हा रजिस्ट्रेशन करणं महागलं. वाहन नोंदणी शुल्कामध्ये दुप्पट वाढ करण्याचा केंद्राचा निर्णय. रस्ते वाहतूक मंत्रालयाकडून अधिसूचना जारी. खासगी तसंच सरकारी इलेक्ट्रिक चारचाकी वाहनांना आता अटल सेतूवरती आजपासून मोफत प्रवास. इतर दोन महामार्गावरही टोल माफी होण्याची शक्यता आहे. ठाण्यातल्या घोडबंदर रोडवरती अवजड वाहनांना 31 डिसेंबरपर्यंत बंदी. वाहतूक भिवंडी मार्गे वळवण्याचे मंत्री सरनाईकांचे आदेश. तसंच वाहतूक बदलाचे आदेश तत्काळ काढले जावेत, सरनाईकांच्या MMRDAला सूचना. मुंबईत पावसानंतर झालेले खड्डे हाही टेंडर घोटाळा, मनसे नेते संदीप देशपांडेंची टीका. मुंबई महापालिकेने NOCही रिन्यू केली नव्हती. अधिकारी जाणीवपूर्वक भ्रष्टाचार करतायत का, देशपांडेंचा सवाल. आजपासून गणपती विशेष गाड्या धावणार. पुढचे 21 दिवसांमध्ये तब्बल 367 गाड्या प्रवाशांच्या सेवेत उपलब्ध करून देण्यात येतील. CSMT ते सावंतवाडी या गाड्या असतील. गणेशोत्सव काळातील Pune metro चं वेळापत्रक जाहीर झालंय. 30 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर दरम्यान पहाटे 6 ते मध्यरात्री 2 वाजेपर्यंत मेट्रो सुरू राहणार आहे. पेणमध्ये मूर्तिकारांची लगबग सुरू. मूर्तिकार मूर्तींवरती शेवटचा हात फिरवतायत. दरवर्षी 32 लाख गणेश मूर्ती बनवल्या जातात. इस्कॉन मंदिराला पुन्हा धमकीचा मेल. तिसऱ्यांदा आला गिरगावच्या इस्कॉन मंदिराला धमकीचा मेल. धमकीच्या मेलनंतर बॉम्ब स्क्वॉड करणं मंदिराची कसून तपासणी. नागपूरची प्रसिद्ध काळी आणि पिवळी मारबत उद्या निघणार. या मारबत महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. वेगवेगळ्या विषयावरती निघणारे बडगे या महोत्सवाचं आकर्षण असतं.